कृत्रिम वाळू वापराचे पर्यावरण स्नेही पाऊल, शाश्वत विकासाची नवी दिशा. बांधकामाची वाढती भूक आणि पर्यावरणाचा समतोल. आजच्या जगात पायाभूत सुविधांचा विकास आणि शहरीकरण ही काळाची गरज बनली आहे. प्रत्येक रस्ता, इमारत, पूल किंवा कोणत्याही बांधकामासाठी आवश्यक असलेला मूलभूत घटक म्हणजे वाळू. पारंपरिकरित्या ही वाळू नद्यांमधून मोठ्या प्रमाणावर उत्खनन करून मिळवली जाते. भारतासारख्या विकसनशील देशात जिथे पायाभूत सुविधांची प्रचंड मागणी आहे, तिथे वाळूचा वापरही मोठ्या प्रमाणावर होतो. मात्र या वाढत्या मागणीमुळे आणि नद्यांमधून होणाऱ्या अनियंत्रित वाळूच्या उपशामुळे आपल्या नैसर्गिक पर्यावरणावर, विशेषतः नदी परिसंस्थेवर गंभीर आणि अपरिवर्तनीय परिणाम होऊ लागले आहेत. या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक आणि शाश्वत पर्याय म्हणून कृत्रिम वाळू ही एक प्रभावी उपाययोजना म्हणून उदयास आली आहे. अलीकडेच महाराष्ट्र शासनानं कृत्रिम वाळूच्या वापराला प्रोत्साहन देण्याचा जो महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, तो खऱ्या अर्थाने शाश्वत विकासाच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे, जे बांधकाम क्षेत्रात एक क्रांती घडवून आणण्याची क्षमता ठेवते. नैसर्गिक वाळूच्या अतिउत्खननाचे गंभीर दुष्परिणाम. एक पर्यावरणीय संकट. नद्यांमधून वाळूचे अतिउत्खनन हे केवळ एक स्थानिक समस्या राहिलेली नाही, तर ते एक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पर्यावरणीय संकट बनलं आहे. या अतिउत्खननामुळे होणारे काही प्रमुख आणि दूरगामी दुष्परिणाम: जैवविविधतेचा ऱ्हास आणि परिसंस्थेचे नुकसान. नैसर्गिक अधिवासांचा नाश. नदीपात्रातील वाळू उपसल्यामुळे तेथील नैसर्गिक अधिवास पूर्णपणे नष्ट होतात. वाळू हा मासे, खेकडे, शंख, शिंपले आणि इतर अनेक सूक्ष्मजीवांचा नैसर्गिक अधिवास असतो. वाळू काढल्याने हे जीव विस्थापित होतात किंवा मरून जातात. अन्न साखळीवर परिणाम. जलचरांच्या प्रजातींवर नकारात्मक परिणाम झाल्यामुळे नदीतील अन्न साखळी विस्कळीत होते. याचा परिणाम मोठे मासे, पक्षी आणि मानवी जीवनावरही अप्रत्यक्षपणे होतो. नदीच्या आरोग्यावर परिणाम. नदीची नैसर्गिक जैवविविधता नदीच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असते. ती नष्ट झाल्यामुळे नदीच्या पाणी शुद्धीकरणाचा नैसर्गिक प्रक्रियेवर परिणाम होतो. भूजल पातळीत घट आणि पाण्याची टंचाई. जल पुनर्भरण क्षमतेत घट. नदीतील वाळू ही नैसर्गिकरित्या पाणी जिरवण्याचे आणि भूजल पुनर्भरण करण्याचे एक महत्त्वाचे कार्य करते. वाळू काढल्यामुळे नदीपात्राची पाणी जिरवण्याची क्षमता कमी होते. भूजल पातळीत घट. परिणामी आसपासच्या भागातील भूजल पातळी खोल जाते. याचा थेट परिणाम पिण्याच्या पाण्याची उपलब्धता आणि शेतीसाठीच्या पाण्याची समस्या यावर होतो. अनेक गावांमध्ये पाण्यासाठी तीव्र संघर्ष सुरू आहे. विहिरी आणि बोरवेल्स कोरड्या पडणे. भूजल पातळी खालवल्यामुळे विहिरी आणि बोरवेल्स कोरड्या पडण्याच्या घटना वाढतात, ज्यामुळे शेती आणि दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम होतो. पुराचे वाढते प्रमाण आणि पूर नियंत्रण प्रणालीवर ताण. नदीच्या नैसर्गिक प्रवाहातील बदल. वाळू काढल्यामुळे नदीच्या तळाची खोली वाढते आणि नदीच्या पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बदलतो. यामुळे नदी किनारे कमकुवत होतात. पूर परिस्थितीची निर्मिती. पावसाळ्यात नदीची पाणी धारण करण्याची क्षमता कमी झाल्यामुळे आणि प्रवाहातील बदलांमुळे पुराचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते. याचा थेट परिणाम नदी किनारी असलेल्या शेती आणि घरे तसेच वस्त्यांवर होतो. भूस्खलन आणि धूप. नदी किनारी भागांची धूप वाढते, ज्यामुळे भूस्खलन आणि मातीची धूप होते. यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. नदी किनारी भागांचे नुकसान आणि सामाजिक आर्थिक परिणाम. शेतीचे नुकसान. पूर आणि जमिनीची धूप यामुळे शेतीचे मोठे नुकसान होते, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. पाण्याच्या गुणवत्तेत घट. नदीतील गाळ आणि माती मिसळल्यामुळे पाण्याची गुणवत्ता बिघडते, ज्यामुळे जलजन्य आजारांचा धोका वाढतो. बेकायदेशीर उत्खनन आणि गुन्हेगारी. वाळूची वाढती मागणी आणि मर्यादित पुरवठा यामुळे बेकायदेशीर वाळू उत्खनन वाढते, ज्यामुळे सामाजिक आणि कायद्याची सुव्यवस्था बिघडते. कृत्रिम वाळू एक शाश्वत आणि पर्यावरणपूरक पर्याय. या गंभीर पर्यावरणीय समस्यांवर मात करण्यासाठी कृत्रिम वाळू म्हणजेच मॅन्युफॅक्चर सँड अर्थात एम सँड हा एक अत्यंत प्रभावी आणि टिकाऊ पर्याय म्हणून उदयास आला आहे. एम सँड ही नैसर्गिकरित्या आढळणाऱ्या मोठ्या खडकांना, उदाहरणार्थ ग्रॅनाइट, बेसॉल्ट, आधुनिक क्रशर आणि वर्गीकरण यंत्राच्या साहाय्याने बारीक करून विशिष्ट आकार आणि गुणवत्तेमध्ये तयार केलेली वाळू असते. ही वाळू केवळ नैसर्गिक वाळूंसारखीच नाही, तर अनेक बाबतीत त्याहूनही अधिक चांगल्या दर्जाची सिद्ध झाली आहे. कृत्रिम वाळू वापराचे सविस्तर फायदे. संपूर्ण पर्यावरणाची बचत आणि संवर्धन. नदी संरक्षणाचे मुख्य साधन. एम सँडच्या वापरामुळे नद्यांवरील वाळू उपशाचा ताण मोठ्या प्रमाणावर कमी होतो. यामुळे नद्यांना त्यांचे नैसर्गिक स्वरूप पुन्हा प्राप्त करण्यास मदत होते, ज्यामुळे नदीतील परिसंस्थेचे आणि जैवविविधतेचे रक्षण होते. भूजल पुनर्भरण आणि पाणी बचत. नैसर्गिक वाळू काढल्यामुळे भूजल पातळी खालावते, पण एम सँडच्या वापरामुळे हा ताण कमी होतो आणि भूजल पुनर्भरण या प्रक्रियेला मदत मिळते. कार्बन फुटप्रिंट कमी. स्थानिक पातळीवर उत्पादन शक्य असल्याने वाहतूक खर्च आणि त्यामुळे होणारे कार्बन उत्सर्जन कमी होते, ज्यामुळे हवामान बदलाशी लढण्यास मदत होते. उच्च गुणवत्ता आणि बांधकाम क्षेत्रातील उत्कृष्टता. एकसारखी गुणवत्ता. एम सँड नियंत्रित वातावरणात आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केली जाते, त्यामुळं तिची गुणवत्ता एकसारखी आणि उच्च दर्जाची असते. नैसर्गिक वाळूमध्ये अनेकदा माती, गाळ किंवा इतर अशुद्ध घटक असू शकतात, जे एम सँडमध्ये नसतात. उत्तम बंधन अर्थात बॉन्डिंग आणि मजबूती. एम सँडचे कण नैसर्गिक वाळूपेक्षा अधिक कोनीय आणि खडबडीत असतात. हे कण सिमेंट, रेती आणि खडीसारख्या घटकांशी अधिक चांगले बंधन साधतात, ज्यामुळे एम सँडचा वापर करून केलेल्या बांधकामाला अधिक मजबूती, टिकाऊपणा आणि जास्त कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ मिळते.
चांगली कार्यक्षमता. एम सँड वापरल्यास सिमेंटचा वापर काही प्रमाणात कमी करता येऊ शकतो, ज्यामुळं बांधकामाचा खर्चही कमी होतो. आर्थिकदृष्ट्या किफायतशीर आणि उद्योगवाढीस पूरक. कमी वाहतूक खर्च. नैसर्गिक वाळू दूरच्या ठिकाणांहून वाहतूक करावी लागते, ज्यामुळे वाहतुकीचा खर्च वाढतो. एम सँडचे उत्पादन स्थानिक पातळीवर खडक उपलब्ध असलेल्या ठिकाणी करता येते, ज्यामुळे वाहतूक खर्च आणि वेळ दोन्हीही वाचतात. स्थिर किंमत आणि उपलब्धता. नैसर्गिक वाळूची किंमत अनेकदा अनिश्चित आणि हंगामावर अवलंबून असते. एम सँडची किंमत तुलनेने स्थिर असते, त्यामुळे तिचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतो. यामुळे बांधकाम प्रकल्पांचे नियोजन सोपे होते. नवीन उद्योगांना चालना. एम सँड उत्पादन युनिट्सच्या स्थापनेमुळे नवीन उद्योगांना आणि स्थानिक रोजगारांना चालना मिळते, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला फायदा होतो. वाळूच्या पुरवठ्याची शाश्वती आणि बांधकाम प्रकल्पाची गती. अखंडित पुरवठा. नैसर्गिक वाळूचा पुरवठा मर्यादित आणि अनेकदा सरकारी नियमांमुळे बाधित होतो. एम सँडसाठी लागणारा कच्चा माल मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतो, ज्यामुळे बांधकाम प्रकल्पांसाठी वाळूच्या अखंडित पुरवठ्याची शाश्वती मिळते. प्रकल्पांना गती. वाळूच्या पुरवठ्याची शाश्वती असल्यामुळे बांधकाम प्रकल्पांना गती मिळते आणि ते वेळेत पूर्ण होण्यास मदत होते, ज्यामुळे देशाच्या विकासाला हातभार लागतो. महाराष्ट्र शासनाचा दूरदृष्टीचा निर्णय. एक गेम चेंजर म्हणून महाराष्ट्र शासनाने कृत्रिम वाळूच्या वापराला अधिकृत मान्यता देऊन आणि त्याला मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन देण्याचा जो निर्णय घेतला आहे, तो केवळ एक प्रशासकीय पाऊल नसून तो राज्याच्या पर्यावरण संवर्धनासाठी आणि शाश्वत विकासासाठी एक गेम चेंजर ठरणार आहे. या निर्णयामुळे पर्यावरणाचे रक्षण, राज्यातील नद्यांवरील वाळू उत्खननाचा ताण कमी होईल, ज्यामुळे नद्यांचे आरोग्य सुधारेल आणि जैवविविधतेचे रक्षण होईल. बांधकाम क्षेत्राला स्थिरता. बांधकाम क्षेत्राला उच्च दर्जाची आणि सातत्यपूर्ण वाळू उपलब्ध होईल, ज्यामुळे प्रकल्पांची गुणवत्ता आणि गती दोन्हीही वाढते. आर्थिक लाभ. एम सँड उत्पादन युनिट्समुळे स्थानिक स्तरावर रोजगार निर्मिती होईल आणि वाहतूक खर्च कमी झाल्यानं एकूण बांधकाम खर्चही कमी होण्यास मदत होईल. प्रशासकीय सुलभता. वाळूच्या गैरवापराच्या समस्या कमी होतील आणि प्रशासनावरचा ताणही कमी होईल. भविष्यातील दिशा आणि आव्हाने. कृत्रिम वाळूचा वापर वाढवणे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, पण ते यशस्वी करण्यासाठी काही आव्हानांवर मात करणे आवश्यक आहे. जागरूकता आणि प्रशिक्षण. एम सँडच्या फायद्यांबद्दल बांधकाम व्यावसायिक, अभियंते आणि सामान्य लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे. योग्य वापरासाठी प्रशिक्षणही आवश्यक आहे. गुणवत्ता नियंत्रण. उत्पादित एम सँडची गुणवत्ता प्रमाणित आणि नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून बांधकामामध्ये तिचा विश्वासार्ह वापर होईल. प्रारंभिक गुंतवणूक. एम सँड उत्पादन युनिटची स्थापना. एम सँड उत्पादन युनिटची स्थापना करण्यासाठी प्रारंभिक गुंतवणुकीची आवश्यकता असते. यासाठी सरकारी धोरणे आणि प्रोत्साहने आवश्यक आहेत. सरकारी धोरणांची अंमलबजावणी. घेतलेल्या निर्णयांची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून उद्दिष्ट साध्य होतील. निष्कर्ष.
एक उज्ज्वल आणि शाश्वत भविष्य. कृत्रिम वाळूचा वापर हा केवळ एक तांत्रिक पर्याय नाही, तर तो पर्यावरण संवर्धन, आर्थिक विकास आणि आणि शाश्वत भविष्याच्या दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय इतर राज्यांसाठीही एक आदर्श ठरू शकतो. एम सँडचा अवलंब करून आपण नद्या, भूजल आणि नैसर्गिक संसाधनांचे रक्षण करू शकू, तसेच येणाऱ्या पिढीसाठी एक उज्ज्वल, स्वच्छ आणि सुरक्षित भविष्य घडवू शकू. हा केवळ बांधकाम क्षेत्रातील बदल नसून तो आपल्या जीवनशैलीतील आणि पर्यावरणाशी असलेल्या संबंधातील एक सकारात्मक परिवर्तन आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.